निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shri Saibaba संस्थान शिर्डीच्या अध्यक्षपदी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड. शिर्डी संस्थानच्या कारभारासाठी प्रशासकीय समिती नेमण्याचा सरकारचा प्रस्ताव. श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या अध्यक्षपदी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. राज्यात नवीन सरकार स्थापनेला बरीच वेळ झाल्यानंतर देखील शिर्डीच्या साईबाबा संस्थानचे नवीन विश्वस्त मंडळ नेमले गेलेले नाही. त्यामुळे संस्थांच्या कारभारासंदर्भात निर्माण होणारे तणाव टाळण्यासाठी राज्य सरकारनं आता नवा पर्याय शोधला आहे. या अंतर्गत न्यायालयानं पूर्वी नेमलेली समिती हटवून पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. या समितीसाठी न्यायालयाची मंजुरी आवश्यक असल्यानं संबंधित प्रक्रिया मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली आहे. विधी व न्याय विभागाचे कार्यासन अधिकारी सुप साळुंखे यांनी शिर्डी संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र पाठवून या प्रस्तावाबाबत माहिती दिली आहे. 2004च्या संस्थान अभिनियमातील कलम 34च्या तरतुदीनुसार ही प्रशासकीय समिती नेमली जाणार आहे. या पत्रानुसार ही समिती तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत राहणार असून ती केवळ नवीन विश्वस्त मंडळ नेमले जाईपर्यंत संस्थांचा कारभार पाहणार आहे. प्रशासकीय समितीचा प्रस्तावित आराखडा असा असेल. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील अध्यक्ष असतील तर जिल्हाधिकारी सह अध्यक्ष म्हणून काम पाहतील. शिर्डी, कोपरगाव व संगमनेरचे आमदार अनुक्रमे राधाकृष्ण विखे पाटील, अमोल खताळ आणि आशुतोष काळे हे सदस्य असतील. शिर्डी नगर परिषदेचे नगराध्यक्ष सध्या मात्र पद रिक्त आहे व संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे देखील समितीचे सदस्य असतील. ही समिती थेट उच्च न्यायालयाच्या मान्यतेनंतरच अधिकृतरित्या काम सुरू करेल. पूर्वीची समिती जी आहे ती उच्च न्यायालयाच्या आदेशानं नियुक्त करण्यात आलेली असल्यानं नवीन प्रशासकीय समिती नियुक्त करण्यासाठी न्यायालयाची पूर्वमान्यता आवश्यक असणं गरजेचं आहे. सरकारच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी न्यायालयाकडे यासाठी प्रस्ताव सादर करावा अशी सूचना देखील करण्यात आली आहे. या प्रक्रियेनंतरच समिती अधिकृतपणे कामकाज सुरू करेल. Rajsatta news bureau, Shirdi. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.